नवी mumbai तल्या पनवेल ते C S M T harbour railway मार्गावर पनवेलजवळ तांत्रिक बिघाड झाला. केबलमध्ये बिघाड झाल्यानं रेल्वे सध्या उशिरा धावतात. दोन्ही मार्गिकेवर लोकल ट्रेन पंधरा ते वीस मिनिटं उशिरा धावतात. केबल दुरुस्तीचं काम आता सुरू करण्यात आलं. नवी mumbai तल्या पनवेल ते C S M T harbour railway मार्गावर पनवेलजवळ तांत्रिक बिघाड झाल्याची माहिती मिळते. केबलमध्ये बिघाड झाल्यामुळे रेल्वे सध्या उशिरा धावतात. दोन्ही मार्गिकेवरच्या लोकल ट्रेन सध्या पंधरा ते वीस मिनिटं उशिरा धावतात. सविस्तर माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक यांच्याकडून. स्वाती, खरं तर सध्या काम हाती घेण्यात आल्याची माहिती मिळते. रेल्वे सेवा कधीपर्यंत पूर्ववत होईल?
आता हे दुरुस्तीचं काम आहे ते सुरू आहे. सध्या तांत्रिक म्हणजे जे सिग्नल यंत्रणा आहे त्याच्यामध्ये बिघाड झाल्यामुळे ज्या लोकल आहेत त्या एकामागोमाग उभ्या राहिलेल्या आपल्याला दिसत आहेत. एकंदरीतच आता मॅन्युअली ही यंत्रणा सुरू करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे पंधरा ते वीस मिनिटं उशिरा का होईना लोकल आता सध्या धावत आहेत, परंतु अजून अर्धा तास ही सुविधा जी सुविधा आहे ती सुरू होण्यास वेळ लागण्याचं रेल्वे प्रशासनाकडनं सांगण्यात आलेलं आहे. आता युद्ध पातळीवरती ते सिग्नल यंत्रणा दुरुस्त करण्याचं काम सुरू आहे.
धन्यवाद स्वाती या माहितीसाठी. तर अर्ध्या तासामध्ये लोकल सेवा पूर्ववत होण्याची शक्यता वर्तवली जाते. सध्या मात्र लोकल ट्रेन पंधरा ते वीस मिनिटं उशिरा धावतात.
Zee चोवीस तास.